हाय फ्रेंड, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना शेजवान फ्राय राईस बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मी 1 चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये ते बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. तुम्ही जर याऐवजी कांद्याची पात घातली तरीही चालेल. मी इथे साधाच कांदा वापरलेला आहे. त्यानंतर मी इथे घालणार आहे कोबी. इथे मी कोबी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आपण घालायचं आहे मटार. मटार घालून झाल्यानंतर घालायचं आहे गाजर. आता हे मी सर्व मिक्स करून घेणार आहे. आता मी इथे घालते आहे हा शेजवान मसाला. इथे मी 2 चमचे शेजवान मसाला घातलेला आहे. आणि त्यानंतर आपण घालायची आहे इथे शेजवान चटणी. आणि हे आपण सर्व चांगलं तेलामध्ये असं परतून घ्यायचं आहे. भाज्या जास्त शिजवायच्या नाही आहे. आता इथे मी ना भात घालणार आहे. हा मी शिल्लक राहिलेला भात घेतलेला आहे. आता हा आपण चांगला त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा. हा राईस ना कसा झटपट असा होतो आणि हा तुम्ही जर मुलांना ना टिफिनमध्ये वगैरे दिलात ना बनवून तरी मुलं आवडीने खातात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना ते कमेंट करून सांगा आणि आवडली असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच मी बरेचसे व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही जर पाहिला नसाल तर नक्की पहा. तर आपण परत भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.